नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 143 क्विंटलची, कमीत कमी दर 4755 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4860 रुपये क्विंटल. शेवगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 6 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 38 क्विंटलची, कमीत कमी दर 4225 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 241 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4720 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 12 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4320 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. वरोरा खांबाडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 181 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. नांदगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 8 क्विंटलची, कमीत कमी दर 4899 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4951 रुपये क्विंटल. तासगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 22 क्विंटलची, कमीत कमी दर 4950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5160 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5230 रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 4750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4860 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4911 रुपये क्विंटल. केज सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 368 क्विंटलची, कमीत कमी दर 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4921 रुपये क्विंटल. औसा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2558 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4940 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4988 रुपये क्विंटल. औरस्या जनी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1862 क्विंटलची, कमीत कमी दर 4880 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4921 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 792 क्विंटलची, कमीत कमी दर 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4786 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4871 रुपये क्विंटल. उमरगा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 18 क्विंटलची, कमीत कमी दर 4796 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4840 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4851 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 445 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4850 रुपये क्विंटल. मंगळूरपीर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2023 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4940 रुपये क्विंटल. मंगळूरपीर शेलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1287 क्विंटलची, कमीत कमी दर 4615 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4935 रुपये क्विंटल. नांदुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 375 क्विंटलची, कमीत कमी दर 4351 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4851 रुपये क्विंटल. पांढरकवडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 24 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4725 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 110 क्विंटलची, कमीत कमी दर 4800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5000 रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 198 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4670 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4765 रुपये क्विंटल. भिवापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 510 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. आष्टी कारंजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 192 क्विंटलची, कमीत कमी दर 4475 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4885 रुपये क्विंटल. फुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 109 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4855 रुपये क्विंटल. सिंधी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 279 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1250 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. देवणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 95 क्विंटलची, कमीत कमी दर 4801 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4910 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5020 रुपये क्विंटल. तर हे होते 13 डिसेंबर 2023 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.